विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची पूर्वतयारी आढावा बैठक. नाशिक शहर काँग्रेसच्या प्रभारी ब्रिज किशोर दत्त यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक शहर काँग्रेसची रविवारी विधानसभा निवडणूक पूर्वतयारीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेण्यात आली. हॉटेल अयोध्या, सातपूर या ठिकाणी ही आढावा बैठक पार पडली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतील तयारी कशी असेल याबाबत या आढावा बैठकीत चर्चा करण्यात आली. याप्रसंगी नाशिक शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, सातपूर ब्लॉक महिला काँग्रेस अध्यक्ष मायाताई काळे, महिला शहराध्यक्ष स्वाती जाधव, नाशिक शहर काँग्रेसचे प्रभारी ब्रिज किशोर दत्त, नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष शिरीष कोतवाल, ज्येष्ठ नेते राजेंद्र नाना बागुल, ज्येष्ठ नेते उल्हास सातभाई, प्रदेश काँग्रेसच्या प्रवक्त्या डॉक्टर हेमलताताई पाटील, प्रदेश सचिव राहुल दिवे, बबलू खैरे, विजय पाटील, स्वाती जाधव, लक्ष्मण जायभावे, संदीप शर्मा, गुलजार कोकणी, आजीनाथ नागरगोजे, कुसुमताई चव्हाण, फारुख मंसुरी, भालचंद्र पाटील, अण्णा मोरे, हनीफ बशीर शेख, ज्ञानेश्वर काळे, स्वप्नील पाटील, अल्तमस शेख, दर्शन पाटील, शिक्षक विभाग अध्यक्ष विलास निकुंभ, जुली डिसुजा, कुसुम चव्हाण, अरुणा आहेर, गुड्डी आप्पा, विजय पाटील, मुन्ना ठाकूर, मीना ठाकूर, दीपक राव यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते.
पणे बोलते, कारण तुमच्या तोंडावर एक बोलणं आणि मागं एक बोलणं हा माझा स्वभाव नाही आणि आयुष्यभर मी त्या स्वभावाने वागलेले नाहीये. 2 दिवसापूर्वी तुमच्या माहितीसाठी सांगते, मला AICC मधून दिल्लीच्या एका नेत्याचा फोन आला. ते नेते अतिशय मोठे आहेत आणि 1994 पासून मी निवडून येते. मी अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर जेव्हापासून काँग्रेसमधून निवडून येते आजपर्यंत काँग्रेस पक्षाने मला कधी व्हीप दिलेलं नाहीये. कारण कोणाची मतं फुटत असतील, काँग्रेसमध्ये अनेक लोक नगरसेवक होते पण त्यांची मतं काँग्रेसलाच पडतील याची गॅरंटी नव्हती. पण मी कुठे असले तरी मी काँग्रेसच्या व्यतिरिक्त कधी मतदान केलं नाही आणि काँग्रेसच्या व्यतिरिक्त कधी प्रचार केलेला नाही. 2 दिवसापूर्वी मला त्या नेत्यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की शहरातल्या एका मोठ्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी असं सांगितलं की हेमलता पाटील ह्या भारतीय जनता पक्षाचे मंत्री गिरीशजी महाजन यांना भेटून आलेले आहेत आणि त्या काहीतरी भारतीय जनता पक्षामध्ये जाणार आहेत. हे जे घडलं अशा गोष्टी मी आयुष्यात कधीही खपवून घेणार नाही. त्या नेत्यांची नावं पण मला सांगितली, मला कोणी सांगितलंय आणि म्हणून मी हे व्यासपीठावर बोलते.
तुम्हाला ज्या घाणेरड्या पद्धतीने निवडणुका लढायच्या आहेत आणि ज्या घाणेरड्या पद्धतीने कोणाला तरी कुठेतरी बसवण्यासाठी कोणाची तरी बदनामी करायची आहे, ती बदनामी मी कदापि सहन करून घेणार नाही. मी काँग्रेस पक्षाची नगरसेविका आहे. ज्यावेळी गेल्या पंचवार्षिकमध्ये या ठिकाणी तिकीट घ्यायला कोणी तयार नव्हतं, एका उमेदवाराने तिकीट घेतल्यानंतर संध्याकाळी 7 वाजता सांगितलं की मी उमेदवारी करणार नाही, सगळे साक्षीदार आहे. रात्री 12 वाजता मला बाळासाहेब थोरातांचा फोन आला. नाही, हे तुमच्यासाठी सांगत नाही, सगळ्यांसाठी सांगते, कारण कुठेतरी पक्षामध्ये शिस्त पाहिजे आणि कुठेतरी वागण्याची एक पद्धत पाहिजे. 12 वाजता मला फोन आला, माझी कुठलीही तयारी नव्हती, माझ्याकडे फिनान्शियल तयार नव्हती, माझ्या मिस्टरांचं अँजिओप्लास्टीचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्यावेळेला मला पक्षाने सांगितलं की ही उमेदवारी तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, कारण उमेदवार पण नाही आणि ही निवडणूक लढावी लागेल. मी रात्री 12 वाजता उमेदवारी घेतली. सकाळी 11-2 वाजेपर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती. 18 ठिकाणच्या परमिशन्स मला 2 तासामध्ये पोलिसांच्या पासून व्हेरिफिकेशन नंतर झालं, परमिशन्स मला आधी मिळाल्या. माझा फॉर्म गेला. फॉर्म गेल्यानंतर ज्या काही घटना घडल्या त्या अतिशय क्लेशदायक आणि संतापदायक आहेत. जे काही घडलं ते सगळं आता मी या ठिकाणी सांगू इच्छित नाही. ज्या पद्धतीने कोणी मदत केली, काय झालं, मी कशी निवडणूक लढली, तरी देखील मला 47,000 मतं पडली. म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये राहायचं, भारतीय जनता पक्षाचं काम करायचं, अशी जी काही एक वृत्ती आहे ती यापुढे पक्षामध्ये खपवून घेतली जाऊ नये. आणि तुम्ही सुद्धा जर अशा गोष्टींना खत पाणी घालत असाल तर आम्ही सुद्धा या गोष्टींना विरोध करू. आपण जेव्हा ते तुमच्या बरोबरचे होते एक नेते, काय त्यांचं नाव, पक्षाचे प्रवक्ते होते, इथं येऊन फार मोठे मोठे लेक्चर्स देत होते आणि फार शहाणपणा शिकवत होते. पक्षाची शिस्त, कसं वागायचं, मी किती दीड शान आहे, आज काय परिस्थिती आपण बघितलं. तर त्यामुळे जेव्हा आपण या ठिकाणी आल्यानंतर ज्या पद्धतीने उमेदवारांना न्याय देण्याची आपली भूमिका असते ती भूमिका आपली बायस असू नये अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि यापुढे माझ्याबद्दल तुम्हाला नाशिक मध्यमध्ये जे काही राजकारण करायचंय, तुम्हाला कुठल्या पक्षाला तिकीट सोडायचंय, कोणाचं काय करायचंय, त्याच्याबद्दल कुठला मतदारसंघ आपल्याला घ्यायचाय, काही जे राजकारण करायचंय ते सरळ सरळ समोर येऊन करा, मागून कोणीही माझ्यावरती वार करू नका. मी मध्यमध्ये या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक आहे. मी माझं स्पष्टपणे या ठिकाणी उमेदवारी मी मागणार आहे. माझी अशी अपेक्षा आहे की सगळं मेरिट, माझी 6वी टर्म नाशिक महानगरपालिकेमध्ये आहे, आजपर्यंत मी पक्षाच्या विरोधामध्ये कोणतीही कारवाई केलेली नाही. विरोधी पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराला मागून पुढून मधून कसल्याही प्रकारची मी मदत केली नाहीये. त्यामुळे माझी विनंती आहे, आम्ही जरी नाशिकमध्ये काम करत असू तरी आमचं एवढं गुडविल आहे की AICCचे लोक पण आमच्या संपर्कामध्ये आहेत, आम्हाला ते गोष्टी सांगतात. त्यामुळे या पद्धतीची बदनामी माझी कोणी करू नये. मागच्या वेळा निवडणुकीच्या वेळेला शोभाताईंच्या वेळेला शरद पवार साहेब नाशिकमध्ये आले होते. शरद पवार साहेबांचा स्वतः मला फोन आला की उद्या सकाळी मी तुझ्याकडे नाश्त्याला येतो. ते माझ्याकडे नाश्त्याला येऊन गेले, 1.5-2 तास माझ्याकडे बसले. ते गेल्यानंतर शहरामध्ये परत अफवा उठली की हेमलता पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहे. तर हे जे चाललेलं आहे हे सगळं आमच्या लक्षात येतं, आम्हाला समजतं. तर त्यामुळे माझी स्पष्ट असं माझं म्हणणं आहे की जे काही करायचंय कोणाची बदनामी करू नका, एवढीच माझी या ठिकाणी विनंती आहे. आणि एक पक्षाच्या शिस्तीमध्ये काम करावं एवढी एक अपेक्षा व्यक्त करते. तुम्ही मला सांगितलं की तुम्हाला शेवटपर्यंत थांबावं लागेल, पण माझ्या काही आता अडचणी आहेत, मला एका ठिकाणी जायचं आहे. परंतु जे काही तुम्ही पक्षाचा कसा फॉर्म भरायचा का पक्षाच्या शिस्तीमध्ये काही वागायचं, मी आपल्याशी परत फोनवर संपर्क साधेल. आपण जे काही म्हणणं आहे ते मला सांगावं. मी बोलले पण स्पष्ट बोलले. त्याच्यामागचं कारण असं आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे की मागं पुढं बोलणं माझा स्वभाव नाही आणि हे घरातला कार्यक्रम आहे म्हणून मी सगळ्यांच्या माझ्या भावना मांडल्या. तर यापुढे या गोष्टींची काळजी घेणं हे गरजेचं आहे, नाहीतर जे कोणी पक्षामध्ये आहेत ते पण दुरावले जातील आणि राहुल गांधी तिकडे लढतायत आणि आपण इकडे कशा पद्धतीने वागतोय, फक्त राहुल गांधींचं नाव घेऊन आपण काही निवडून येणार नाहीये. तर याची सर्वांनी जाणीव ठेवावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि आपली रजा घेते. आपण ज्येष्ठ आहात, श्रेष्ठ आहात, आमचे निरीक्षक आहात, तरी परंतु माझी एक अडचण असल्यामुळे मला जावं लागते, म्हणून मी आपली रजा घेते. धन्यवाद.